मोठ्या प्रमाणात आहेत, पण मी कोणाचे फोन नंबर शेअर करत नाही. का? कारण फसवणुकीचे प्रकार जास्त आहेत आणि मला भरपूर कंप्लेंटही आल्या आहेत. त्याच्यामुळे कसं काळजी घ्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सावध करा. बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात फसवणूक आहेत आणि बऱ्याच मुली अशा आहेत की नको त्या चॅटिंग करणाऱ्या, नको त्या <clears throat> दिशाभूल करणाऱ्या, फिरायला या असं तसं काय काय बरंच सांगणाऱ्या मुली आहेत. त्यामुळे सावध राहा, काळजी घ्या. ज्या मुली मला बायोडाटा पाठवतात त्या मुली खऱ्या आणि नुसतं बायोडाटा मी घेत नाही आहे, मी खात्री करून घेतो त्यांची आणि तरच मी लग्न जमवतो. माझ्याकडे फार कमी लग्न जमली आहेत, पण खात्रीशीर जमली आहेत. त्याच्यामुळे <clears throat> मी करतो त्याची फी जास्त आहे, म्हणून मी लोकांना सांगतो तुम्ही स्वतः जमवू शकता, जाहिरात द्या किरकोळ पैशात आणि स्वतः जमवा. परंतु मित्रांनो, वेळ लागला तर चालेल, घाई मारू नका, हे लक्षात ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. हे रीलमध्ये जास्त सांगू शकत नाही, मी सविस्तर व्हिडिओ टाकले आहेत ते बघा.